नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करते kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते आहे होळीच्या निमित्ताने. भाऊ, Holi 2024, Holi दहन, holika dahan. आणि इथे आपल्या मागे आपला कार्यक्रम सुरू झालेला आहे. कदमवाडीचा होळीचा उत्सव इथे थोड्याच वेळात चालू होईल. त्याआधी पूर्वतयारी सुरू आहे. होळी बांधण्याचं काम करतायत अध्यक्षांसहित सर्व इथे मंडळाचे कार्यकर्ते आणि वाडीतले आपले रहिवासी इथे उपस्थित आहेत. कदमवाडीची होळी आहे. फार वर्षापासून कदमवाडीची होळी आपली इथे हा कार्यक्रम होत असतो, Holika dahan होत असते आणि आजही हा कार्यक्रम इथे उत्साहाने पार पडणार आहे. सर्व कार्यकर्ते उत्साहित आणि होळीची पूर्वतयारी सुरू असताना मित्रांनो, होळीचा ब्लॉग आहे आपला चिपळूणमधील. आपण चिपळूण, आम्ही चिपळूणचं आहे, त्याच्यामुळे चिपळूणमधील आपली होळी होम पेटतो वगैरे. गावची प्रथा वेगळी, मुंबईची वेगळी. मुंबईमध्ये फक्त होळी दहन होतो आणि त्यात देखील आपला उत्साह असतो आणि कार्यकर्त्यांनी अजूनपर्यंत आमच्या हा उत्साह रहिवाशांनी सुरू ठेवलेला आहे. आणि आज संध्याकाळी रात्री कदमवाडीकर सगळे येतील ह्या होळी का आपल्या होळीचं दर्शन घेण्यासाठी, पूजा करण्यासाठी होळीची, holika dahan होईल सुरू. मित्रांनो, आवर्जून पहा, पूर्ण ब्लॉग पहा. जय श्रीराम. आणि कदमवाडीची आमची होळी इथे तयार होते आहे. आपले सर्व मंडळी, संकल्प मित्र मंडळाची इथे तयारी. राजेश लागलाय जोरात, होळीची तयारी चालू आहे. कदमवाडीच्या होळी दरवर्षीप्रमाणे आपली याही वर्षी आपले तरुण मंडळी, तरुण पिढी उत्साहाने पेटलेली आहे. हॅलोजन काढतायत का झाड काढतायत? <laughs> हा चिल्लीचा प्रकार आहे रे. अबे ये भुवन, ये तो शेख चिल्ली है, ये वो ऊपर चढ़ा है, तू खींच रहा है. हा काय प्रकार है? और होली की तयारी सुरू आहे भाई, बहुत जोर से. स्वप्नीलच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे सर्व. स्वप्नील झाड पाडतोय. ही आमची कदमवाडी, ही बघा मस्त बिल्डिंग. आणि इथे पुन्हा ह्या वर्षी 2024ची होळी इथे सुंदर अशी आम्ही इथे स्थापन. भाई आ गया है होली जलाने को, हंस रहा है. मजा आएगा ना ये टाइम, जलाएंगे ना होली, फुल धमाल. अरे हा पण आलाय बामणे, इकडे बघ, होळीला आलायस ना? अरे एक नंबर भाई. आता ही वारस तयार होतात आमचे, म्हणजे जी पिढी पहिली होती त्यांचे वारसदार. हा राजेशचा मुलगा आहे, हा संतोषचा, ये ध्रुव आहे, ये वसंत साळुंके, ये विश्वास बामणे यांनी जे पदाधिकारी आहेत सगळ्यांची मुलं आलेत. आणि हीच पिढी आता ही सगळं सांभाळणार आहे याच्या पुढे.
आणि कदमवाडी 2024ची होळी इथे जळणार आहे आपली. इथे उत्सव आपण साजरा करणार आहोत. कदमवाडीत कितीतरी वर्ष ना मला वाटतं आपण बालपणापासून बघतोय होळी, आहे ना उमेश? फुल धमाल होती. ह्या इथेच मंदिर होतं आणि त्या मंदिरासमोर आमची होळी जळायची आणि त्यातले किस्से आजही आम्ही आठवून आठवून रंगवते. <laughs> तशी उद्या आज पण होळी रंगणार आहे आमची, इथे जळणार आहे. आणि ही आमची कदमवाडी वस्ती, इथे आमचं बालपण हरवलं आहे बोलायला हरकत नाही आहे. इथे आमचं बालपण हरवलं आहे. इथेच ह्या वसंतची वरात 5 दिवस आम्ही गाजवले लग्न, ते त्याच्या आठवणी आमच्या हरवल्या आहेत. आमची काही थोर वरिष्ठ माणसं आम्ही हरवली आहोत. आणि अजून आम्ही आज 14 वर्ष ह्या इथे बाहेर आहोत आणि यावर्षी ते 17 वर्ष आले आम्ही बाहेर आहोत. आणि ह्या वस्तीत पुन्हा एकदा आमचं वास्तव्य होईल असं आम्ही दरवर्षी होळीकडे काय देवाकडे गणपतीकडे सगळीकडे प्रार्थना करतोय. आणि मला वाटतं I think हे वर्ष शेवटचं असावं आपलं आणि ह्या वर्षी नक्कीच आपण इथे राहायला जाऊ. एक दुःखद थोडंसं दुःख होते, बऱ्याच लोकांच्या आशा इथे आहेत, आठवणी आहेत. महेश आहे ना, जर बालपण पण इथेच गेलं ना, अनिकेतचं पण. आम्ही लहानाचे मोठे झालो, आमची मुलं मोठी झाली, लग्नाची झालेत, तरी आम्ही अजून बाहेर आहोत. ही एक खरंच म्हणजे थोडासा त्रास देणार, वेदना देणारी अशी घटना आहे. आणि तरी देखील आमचा उत्साह कमी नाही. आमच्या वाडीतली होळी आमची जळते अजून पण इथे. आणि हा कार्यक्रम, ही परंपरा इथे कायम ठेवलेली आहे.
बोल आता ही झाली, अजून एक आता उभी करा. एक झाली, अजून एक होळी उभी करा. बघ.
पटकन पहिल्या डोक्यात बघतच आलं त्याला. सकाळपासून हे करून घ्यायचं ते आता.
हा पुलकित भाई आ गया, बाय, जय श्रीराम.
आज होळी है आणि उद्या रंगपंचमी. कल हमारा रंगों का त्यौहार है और उस रंगों के त्यौहार में हम ठंडाई बनाते हैं, यानी हम नहीं बनाते, हम बनाते हैं, यानी हमारा जीतू भाई जितेश भारद्वाज है ना, भारद्वाज ना, जितेश भारद्वाज हमारे ये जो होली का जो पूरा कार्यक्रम उसकी शोभा बढ़ाते हैं ठंडाई बना के. और उस ठंडाई में ये सामग्री लगती है, ये हम आपके सामने अभी दिखा रहे हैं. ठंडाई बने समय कलर नहीं, कलर वो लगाने के लिए कलर <laughs> स्वप्निल वो कलर लगाएगा यार, होली का कलर है वो ठंडाई में नहीं. ये क्या है जीतू भाई, ये क्या है आप बताओ? गुलाब का फूल है, ये कलिंग टरबूजा की, हाँ बीज है तरबूज की, और ये इलायची है, काली मिरी, खसखस, और ये बड़ी सौंफ है, काश्मीरी सौंफ बोलते हैं ना इसको. ये सब सामग्री और दूध, इसका मिश्रण रहता है ना. हमारे जीतू भाई आज कम से कम कितना साल हो गए जीतू भाई बनाते हैं. और कल होली का जो त्यौहार है, हमारा रंगों का त्यौहार, उसकी शोभा बढ़ेगी ठंडाई की वजह से. और ठंडाई सब पूरे बस्ती में हमारे लेडीज, हाँ रिश्ते पे पीना, भांग नहीं रहते भाई.
पीना है अपने रिस्क पे पीना, भांग नहीं रहता है फिर भी.
हाँ अरे हाँ, अरे हाँ, वो क्या रे, अरे काजू बादाम तो मेन चीज़ ये तो है, और काजू बादाम तो बाकी है, इसमें ये सामग्री रहती है. कल ठंडाई पीने जरूर आना जीतू भाई के हाथ की. रंगों का त्यौहार शुरू होगा. हाँ निकेतन welcome होळीला. <laughs> आणि होळी दहनासाठी, होलिका दहनासाठी कदमवाडीकर सज्ज झालेत. पुन्हा यावर्षी 2024 होळी प्रथेप्रमाणे पारंपरिक रीतीनुसार सर्वप्रथम होळीची इथे पूजा करून, ओवाळणी करून, तिला नैवेद्य दाखवून पुरणपोळीचा इथे पाहू शकता आपण. इथे छोटंसं बाळ आमच्या दिनेशचं पहिली होळी आहे त्याची, <laughs> झोपलेलं आहे. वसन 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 ने एक सलाह दी है इन बच्चे लोग को, मारो लेकिन फुगे मारू नका, मारो लेकिन प्यार से.
मारो बच्चे लोग संभाल के.
ए मारो प्यार से मारना लेकिन. आणि कशी आपली पारंपरिक थोडा व्यवस्थित चाललंय.
कदमवाडीची होळी गेली 4 वर्षापासून परत सुरू झालेली आहे आणि पारंपरिकरित्या आता थोड्याच वेळात पेटणार आहे.
ओके. ही होळी सज्ज झाली आहे आणि आपल्या महिला वर्ग इथे पूजा करताना परंपरेनुसार रीतिरिवाजानुसार.
तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, परंपरेनुसार रीतिरिवाजानुसार होळीचं पूजन केलं जातं आहे आणि त्यानंतर होळी पेटवली जाईल. holika dahan आजचा कार्यक्रम. और विनय और जोड्याने आलाय होळीला, सही आहे. कशाला आले? होळी पेटवायला आले दोघं? हा, मग हे हातात काय घेऊन आलाय? फुगा मारायला? अच्छत माना. हा
दीदा बोलला होता.
हा पडला होता. तू काय रे फुगे फोडायला आलाय? हा बघ हातात काय आहे तुझ्या?
फुगा सांग. हॅपी होली बोल.
Happy Holi.
Happy Holi. झाली पूजा, झाली, गेली गेली. पेटवायची होळी हा?
हो, आता फिरूया आपण.
आणि उद्या काय काय आहे बंदोबस्त?
होळीच्या उद्या रंगपंचमी.
काय आहे?
सगळं आहे, सगळं आहे. ढोकळा आहे,
ढोकळा, सगळा ढोकळा, सगळा ढोकळा म्हणजे सगळा.
ढोकळा, जिलेबी आणि समोसे आणि रेन डान्स वगैरे आहे, डीजे आहे, डीजे, रेन डान्स आणि थंडाई.
हां, आणि रेन डान्स? हां, आणि डीजे आहे ना? ओके. हा, थंडाई. हाँ, बहुत बहुत बढ़िया कार्यक्रम अपना तो रहते ही हर साल, सवाल ही नहीं उठते. हाँ संभा Rain dance.
संकल्पाचा रेंडाचा.
भाई, या आमच्या कदमवाडी वस्तीची Holi 2024. पुढच्या वर्षी नक्की ना परत इथेच ना?
हो, 2 महिने आता.
2 महिन्यात ना? अरे सही ना, एक महिना तुझ्या तोंडात साखर. <laughs> आणि आरती घेऊन फेऱ्या मारायच्या आहेत. चला, पेटल्यावर मारणार का आता? पेटल्यावर. ए पेटल्यानंतर रे. आणि ह्यो अगोदर बोलतो तो पहिला ना, काय नक्की आहे. आणि
पहिला त्या गाराणा घाला पाहिजे सर.
गारणं घाल ना, गारणं घालायचं असं नाही डायरेक्ट पेटवायची नाही, पहिलं गारणं घाला. होय महाराजा,
होळी रे होळी,
मोरया.
होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी.
या या.
आणि होळी पेटलेली आहे. 2024 होलिकोत्सव आमच्या कदमवाडीचा.
होम पेटलेला आहे,
होम पेटलेला आहे.
सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपली पब्लिक आ गई रे. <laughs> हॅपी होली. अरे सारा रा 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 रा. ओ बाबा, आज नाही वरडत. अरे आज वरडायचा चान्स असतो. कोण कोण कोण? अरे बोल सब जोर से बोलो यार.
kadamancha vikas.
अरे अरे ये बात सही है. हे सगळ्यांनी भेटा हा नंतर.
हे तुम्ही हे नाही फिरू.
यार तू है किधर? होली को नहीं आता है तू? हॅपी होली बाय.
हे नारळ काढू नका, ते सगळे आतमध्ये
हॅपी होली.
अच्छा बाबा, हॅपी होली. ए बाबा, हॅपी होली. आया आया क्या? हॅपी होली.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा. holika dahan झालंय. हॅपी होली.
हॅपी होली.
कैसे?
शुभेच्छा. हॅपी होली. होळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आवाजच येत नाही.
सर्वांना होळीच्या हार्दिक.
हिचा तर एकदमच गेला. तुझा हॅपी होली. हा, जोर से बोलना, जोर से एक बार. हॅपी होली. ओके, कल आना है, कल होली खेलना है. हॅपी होली. आणि आज बऱ्यापैकी इथे संख्या उपस्थित आहे आज कदमवाडीकरांची. दरवर्षीप्रमाणे यावर्षी होळी मला वाटतं खूप छान पेटलेली आहे आणि उपस्थिती पण आपली दर्शनीय आहे इथे अतिशय. आपण इथे पाहू शकता उपस्थिती, कदमवाडीकरांची उपस्थिती भरपूर आहे. मला वाटतं पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डबल डिबल राहील. नाही राहिलात कुठे ह्यावेळेस? हां, पहिल्या येता तुम्ही, आज नाही आलात. और जीतू भाई का लड़का है, पहला होली है उसका. हैप्पी होली बेटा, happy Holi, happy Holi, happy Holi. हाँ ऋषिकेश भाई, कैसा चल रहा है होली? कल है ना, वो रंगों का त्योहार है कल. खुशन भाई नमस्कार. नमस्कार. काय बोलतो, रील बिल काढत नाही होळीची?
अजिंक्यला आज काय टार्गेट बनवलंय?
अजिंक्य, काय भाऊ, होळी कशी चालली आहे? तुझ्या नावानं घोषणाला देत आहेत पोरं. हा हा होय, आई होळी. ए एक टार्गेट करताय तुम लोग यार. ए हम लोग का भांजा है यार, ऐसा मत करो यार. ये भावन्या, ये बघ इकडे. <laughs> हा वा वा, जय श्रीराम, जय श्रीराम. आजा आजा आजा. <laughs> और कृष्णा, तेरा पहला होली है ना? दूसरा है क्या? अच्छा अच्छा, संभाल के खेलना. <laughs> ये मंडळाचा अध्यक्ष भावी, फुल धमाल चाललंय. होली में वार चालू होता है उधर से और इधर से. कदमवाड़ी वर्सेस वो साइड. फुगा फेका फेकी आईच मजा असते, फुल धमाल.
सब पिक्चर में आ रे राहुल भाई आ गया. अशा प्रकारे होळी पेटून शांत होते. होळी दहनाचा कार्यक्रम आमचा सुंदरपणे उत्साहीरित्या असं पार पडलेला आहे. आणि आपले सगळे मुलं. उद्या भेटू रंगपंचमीला. फुल धमाल चालली आहे बाहेर पण अजूनही. चला मग पुन्हा भेटू उद्या रंगपंचमीला. जय श्रीराम.